नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, येत्या सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजे परवा बुधवारी एक अत्यंत मोठा दिवस आहे, शुभ दिवस आहे, विशेष करून स्वामी सेवेकरांसाठी आणि तमाम जे आपले आध्यात्मिक सेवेकरी बंधू आणि भगिनी आहेत, तर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत मोठा दिवस आहे. महाशिवरात्रीचे पर्व यंदा सव्वीस फेब्रुवारी म्हणजे बुधवार रोजी परवा या वर्षी ते येत आहे. आणि या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आपण स्वामी सेवेकरी आपल्या स्वामी सेवे मार्गातही भगवान शिवांच्या उपासनेला, स्वामी महाराजांच्या उपासनेसोबत भगवान शिवांच्या उपासनेला अनन्य साधारण महत्त्व दिलं गेलेलं आहे. प्र अत्यंत अधिक महत्त्व शिव उपासनेला आपल्या सेवा मार्गात आहे. त्यामुळे आपल्या सेवा मार्गामध्ये नेहमीच आपण शिवोपासना आणि शिवांची सेवा ही आपण वेगवेगळ्या प्रकारे आपल्या मार्गात सांगितली जाते. स्वामी सेवेसोबत शिवोपासना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंबहुना शिवांची सेवा आणि स्वामींची सेवा या दोघंही एकमेकां एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. त्यामुळे आपल्याला शिवांची जी विशेष उपासना असते ती तसं तर दर सोमवारी करायची असते घरी, परंतु महाशिवरात्रीच्या सारख्या विशेष दिवशी आपल्याला विशेष सेवा करायची आहे. आज मी तुम्हाला ती विशेष सेवा सांगणार आहे, जी सेवा करून तुम्हाला तुमच्या जीवनातील ज्या काही अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या समस्या असतील, सांसारिक समस्या असतील, प्रापंचिक, आर्थिक किंवा व्यावसायिक काही समस्या असतील, किंवा विशेष करून की घरामध्ये अनेक प्रकारचे नकारात्मक गोष्टींनी बाधित काही व्यक्ती असतात, ठीक आहे, किंवा हट्टी, तापट, व्यसनी स्वभावाचे लोक असतात. तर अशा सगळ्या गोष्टी ज्यामुळे आपलं जीवन हे अतिशय वेदनायुक्त झालेलं असतं, असहाय्य अशा वेदना होत आहेत जीवनामध्ये, त्या सगळ्यांचा नाश महाशिवरात्रीच्या या दिवशी करायची आपल्याला सुवर्णसंधी आहे. आणि या दिवशी विशेष करून आपण शिवांची अत्यंत प्रिय सेवा करायची आहे. तसं आपण आजकाल पाहत आहोत की भगवान शिवांची उपासना मोठ्या प्रमाणात सर्व गल्लीबोळामध्ये प्रत्येक मंदिरावर होत आहे. तर चांगली गोष्ट आहे, मंदिरातल्या सेवेला आपला विरोध नाही आहे, परंतु शिव रुद्र ही देवता अशी देवता आहे की ती कणाकणात चराचरात असते आणि त्याचप्रमाणे ती आपल्या घरात सुद्धा रुद्रदेवतेचं म्हणजे शिवांचं अस्तित्व हे असणं अगदी अपरिहार्य आहे. किंबहुना शिवांच्या शिवाय, महादेवाच्या पिंडीशिवाय जे घर असतं तर ते स्मशानवत मानलं जातं, ते देवघर स्मशानवत मानलं जातं, जिथे महादेवाची पिंड नसते, हे लक्षात घ्या.
अजूनही मला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रभरात अनेक सेवेकरांचे फोन मला येतात, महादेवांची पिंडच अनेक लोकांच्या घरात आजही नाही आहे. तर असं देवघर किंवा अशी पूजा ही कुठल्याही फळाला प्राप्त होत नाही. स्मशानवत ते घर मानलं जातं जिथे महादेवांचं पिंडीच्या रूपात अस्तित्व नाही. फोटो आणि मूर्ती नको आहे अजिबात. पिंड महादेवांची, ती पण पितळी पिंड, आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी नको, एवढी पिंड विना नागनंदी विरहित साधी पितळी पिंड आपल्या घरात असावीच लागते. ज्या सेवेकरांनी अजूनही पिंड आपल्या घरात आणलेली नसेल किंवा ठेवली नसेल तर त्यांनी प्राकर्षाने ही गोष्ट लक्षात घ्या. त्वरित आपल्या घरात आता तर शुभ तुम्हाला खूप दिवस आलेला आहे, शुभ संधी आहे. या शुभ मुहूर्तावर महाशिवरात्रीच्या पर्वावर आपल्या घरामध्ये महादेवांची पितळी पिंड स्थापन करा. आणि आज आपण महादेवांची अत्यंत महत्त्वाची सेवा जी मंदिरांमध्ये तुम्ही करतात, पाणी वगैरे टाकतात ते ठीक आहे, पण महादेवांना सगळ्यात अत्यंत प्रिय सेवा म्हणजे तो असतो रुद्राभिषेक. महादेवांच्या पिंडीवर रुद्र अध्याय पठण करून पाण्याने, शुद्ध पाण्याने अभिषेक करावयाचा असतो. ही महादेवांना अत्यंत प्रिय सेवा आहे. हीच सेवा लोक लांब लांब जाऊन यापूर्वी त्र्यंबकेश्वरला जाऊन, महाबळेश्वरला जाऊन किंवा इतर महादेवांच्या ज्योतिर्लिंगांवर जाऊन लांब लांब दूर दूर जाऊन पैसे खर्च करून, अनेक प्रकारचे पंडित पुरोहितांवर अनेक पैसे खर्च करून हा अध्याय त्या ठिकाणी पठण केला जात होता आतापर्यंत. परंतु परमपूज्य आपल्या गुरुमाऊलींच्या कृपेने आणि गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने माऊलींनी ही सेवा घराघरात आपल्याला दिलेली आहे. घराघरात अगदी निस्संदेह करण्याची आपल्याला आज्ञा आणि अनुमती आणि संधी आपल्याला दिलेली आहे. कुठल्याही पंडित पुरोहित्याशिवाय आपण रुद्राध्याय ही सेवा, आपला नित्यसेवा जो ग्रंथ आहे दिंडोरी प्रणित, त्याच्यामध्ये रुद्राध्याय संस्कृत आणि प्राकृत दोघंही भाषेत दिलेला आहे. ठीक आहे. तर आपल्याला ही सेवा कशी करायची आहे मी सगळ्यात आधी सांगतो की व्हिडिओ पूर्ण आणि अगदी काळजीपूर्वक ऐका, कारण ज्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगतो त्याच गोष्टी पूर्ण न ऐकल्यामुळे कमेंटमध्ये तेच प्रश्न परत परत विचारले जातात. त्यामुळे मी सांगतोय की व्यवस्थित ऐका सेवा काय करायची आहे. मी पूर्ण सेवा तुम्हाला उपलब्धही करून देतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, पण तरी प्रश्न विचारला जातात की हा स्तोत्र कुठे आहे, तो स्तोत्र नाही आहे. मी सगळी सेवा उपलब्ध करून देतो आणि मगच व्हिडिओ सांगतो, म्हणून आधी पूर्ण व्यवस्थित ऐकून घ्या. तर आपल्याला काय करायचं आहे, महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला दहा वाजेच्या आत ही सेवा करून घ्यायची आहे, कारण साडेदहाला आपली नित्याची आरती सोबत झाली पाहिजे. त्यामुळे दहा वाजेच्या आत ही सेवा आपल्याला संपवायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. या सेवेला साधारण तुम्हाला रुद्राध्याय पठण करायला आपल्याला कमीत कमी दीड तासाचा कालावधी लागणार आहे पूर्ण सेवेला. त्या हिशोबाने तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून महिला भगिनींनी आपलं घर पहिल्यांदा स्वच्छ झाडून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. दाराशी छान सडा रांगोळी टाकायची आहे. देवघर पुसून झाडून घ्यायचं आहे, पूर्ण जागा देवघराची जी असेल स्वच्छ छान गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि देव वगैरे आपली नित्याची पूजा करून देव धुवून वगैरे, ठीक आहे, देव धुवून वगैरे छान देवघरात रांगोळी काढता आले तर आजूबाजूला छान रांगोळी काढा. सुगंधित सुगंधित धूप वगैरे अगरबत्ती लावा. छान प्रसन्न वातावरण आधी घरामध्ये पूर्ण निर्माण करा. आणि त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर, देव धुतल्यानंतर आपले जे महादेवाची पिंड असेल ती ताटात घ्यायची आहे. आणि तुमच्याकडे जरी गळती असेल तर गळती घ्यायची आहे किंवा गळती नसेल तर साधी चम्मच किंवा पळी सोबत घ्यायची आहे. आणि एका मोठ्या पात्रामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, ग्लासभर वगैरे, आणि ताटामध्ये पिंड ठेवायची. गळती असेल तर गळती त्यावर लावा आणि गळती नसेल तर पळी पळीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना काय करायचं आहे तर आपल्याला काही सेवा या क्रमाक्रमाने घ्यायच्या आहेत. सर्वात आधी आपल्याला महादेवाची पिंड ताटात ठेवल्यानंतर स्वामींना नमस्कार करायचा, महादेवांना नमस्कार करायचा आणि सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन पठण करायचं आहे. पाणी अजून लावायचं नाही. गळती गळती आपण रुद्राध्याय जेव्हा सुरू होणार आहे त्यावेळेस पाणी प्रत्यक्ष गळती लावणार आहेत किंवा पाणी आपण त्यावेळेस टाकायचं आहे. सुरुवातीला फक्त आपण स्वामी स्तवन पठण करायचं आहे. स्वामी स्तवन नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, अगदी नियमात नियमित घेण्यात येणारा स्तोत्र आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल. तरी ज्यांना अजून स्वामी स्तवन माहिती नाही आहे त्यांनी नीट ऐकायचं आहे. स्वामी स्तवन मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतं, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तिथे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसणार आहे सर्व. तर त्याच्यामध्ये जायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला स्वामी स्तवन हे कॉपी पेस्ट करून दिलेलं आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी ते डिस्क्रिप्शनमधनं ओपन करून जरी वाचून केलं तरी काम होणार आहे. मग सगळ्यात आधी ते स्वामी स्तवन एकदा वाचायचं, ठीक आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर दोन नंबर आपल्याला दुसरी सेवा करायची आहे. आपल्याला गणपती अथर्व शीर्ष याचं पठण करायचं आहे. ठीक आहे. गणपती अथर्व शीर्षाचं पठण. गणपती अथर्व शीर्ष देखील नित्यसेवा ग्रंथात आहे. ज्यांच्याकडे असेल ग्रंथ त्यांनी ग्रंथातून करायचं आहे वाचून. ज्यांच्याकडे नित्यसेवा ग्रंथ नाहीये त्यांच्यासाठी स्वामी स्तवनच्या खालीच डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या मी गणपती अथर्व शीर्षसुद्धा आपल्याला देत आहे कॉपी पेस्ट करून. तर स्वामी स्तवन आणि गणपती अथर्व शीर्ष हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये as it is copy paste करून दिलेलं आहे. फक्त तुम्हाला ओपन करून वाचायचं काम आहे. ठीक आहे. दोन झाल्या गोष्टी. स्वामी स्तवन आधी वाचलं, त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष वाचलं आणि यानंतर प्रत्यक्ष आपल्याला रुद्राध्यायाला सुरुवात करायची आहे. आता आपण गणपती अथर्व शीर्ष वाचून झाल्यानंतर पाण्याची गळती असेल तर त्याच्यात पाणी टाकायचं, पाण्याची धार महादेवाच्या पिंडीवर सोडायची आहे. गळती नसेल पळीने थेंब थेंब दोन दोन तीन तीन थेंब थोडं थोडं पाणी घेऊन जे तुम्ही रुद्राध्याय पठण करणार आहात ते पठण करत असताना पळी पळी पाणी काय करायचं, महादेवाच्या पिंडीवर टाकत राहायचं. ठीक आहे, फार घाई गडबड करायची नाही. शांततेत संस्कृतमध्ये स्तोत्र आहे. या संस्कृतमध्ये स्तोत्र असल्यामुळे याचे काही शब्द, काही उच्चार हे थोडे कठीण असतात. तर ज्यांचं वाचन चांगलं असेल, उत्तम असेल, त्यांनी हे वाचन करायचं. आता रुद्राध्याय, रुद्राभिषेक वाचायचा कुठून, तर याचे दोन स्तोत्र स्त्रोत तुम्हाला सांगतोय. नित्यसेवा ग्रंथामध्ये रुद्राध्याय हा दिलेला आहे शिव शिवांची उपासना या सेक्शनमध्ये अनुक्रमणिकेत तुम्ही बघू शकता, भगवान महादेवांची सेवा, याच्यात रुद्राध्याय हा संस्कृतमध्ये पण दिलेला आहे आणि प्राकृत भाषेत पण दिलेला आहे. तुम्हाला ज्या भाषेत सोयीस्कर वाटेल त्या भाषेत नित्यसेवा ग्रंथातून तुम्ही वाचून पठण करायचं आहे. ज्यांच्याकडे नित्यसेवा ग्रंथ नाहीच आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी म्हणून ऑप्शन मी एक उपाय दिलेला आहे. परत तुम्हाला ज्यांच्याकडं नाही आहे पुस्तक त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये जायचं. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला आधी स्वामी स्तवन दिलेलं, त्याच्या खाली गणपती अथर्व शीर्ष दिलेलं आहे आणि या सगळ्यांच्या वरती म्हणजे सगळ्यात एक नंबरला मी तुम्हाला एक लिंक कॉपी पेस्ट करून टाकणार आहे, एका वेबसाईटची लिंक. लिंक म्हणजे ती निळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसणार आहे पूर्ण लिंक. त्याच्यावर क्लिक करायचं, तिथं मी लिहून देईल रुद्राध्याय किंवा रुद्राभिषेक असं लिहून देईल, त्याच्यापुढे ती लिंक असणार आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केली की गुगलमधनं तुम्ही एका वेबसाईटवर जाणार. त्या वेबसाईटवर पी डी एफ फॉर्ममध्ये मराठीमध्ये पूर्ण रुद्राध्याय दिलेला आहे. एक एक पान तुम्ही वरती वरती सरकवून मोबाईलमध्ये ते वाचू शकता. ठीक आहे, झूम पण करून वाचू शकता अक्षरं छोटी असतील तर. पूर्ण रुद्राध्याय त्या वेबसाईटवर दिलेला आहे. मी त्या वेबसाईटची लिंक ॲज it is तुम्हाला देतोय. फक्त क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट रुद्राध्याय मोबाईलच्या गुगलमध्ये ओपन होईल, तिथून पठण करायचं आहे. आलं लक्षात? व्यवस्थित ऐकायचं आहे मी काय सांगितलं. तर मग तीन गोष्टी तुम्हाला या पहिल्या क्रमाने करायच्या आहेत. सगळ्यात पहिले स्वामी स्तवन डिस्क्रिप्शनमध्ये मी देतोय, दिंडोरी प्रणित नित्यसेवेत पण आहे. गणपती अथर्व शीर्ष त्यानंतर वाचायचं आहे, ते सुद्धा नित्यसेवेत आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे. आणि रुद्राध्याय त्यानंतर वाचायचा आहे, तो सुद्धा तुम्हाला नित्यसेवेत पण आहे. ज्यांच्याकडे ग्रंथ नाही त्यांना मी लिंक दिलेली आहे, ती लिंक ओपन करून वाचायचं आहे. रुद्राध्याय रुद्रपठण जेव्हा तुम्ही वाचायला सुरू करणार प्रत्यक्ष, त्यावेळेस मात्र वाचण्याच्या आधीच पाण्याची धार महादेवाच्या पिंडीवर सुरू करायची आहे. अतिशय मनपूर्वक श्रद्धापूर्वक स्पष्ट उच्चाराने रुद्राध्यायाचं पठण करायचं आहे. घरामध्ये धूप दीप ही सगळी सेवा सुरू असताना दिवा आधी लावायचा, दिवा अगरबत्ती लावायचा, धूप दीप धूप देव आपल्या घरामध्ये छान प्रसन्न वातावरण निर्माण करायला हवं आधी. त्यानंतर हा रुद्राध्याय हळूहळू अगदी शुद्ध स्पष्ट उच्चार करून रुद्राध्याय पूर्ण पठण करा. आणि हे सर्व झाल्यानंतर आणि एक गोष्ट मला सांगायचं मी विसरलो, माफ करा. स्वामी स्तवन तुम्ही वाचणार, स्वामी स्तवन वाचल्यानंतर गणपती गणपती अथर्व शीर्ष वाचणार आणि गणपती अथर्व शीर्ष वाचल्यानंतर एक माळ मात्र स्वामी मंत्राचा श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायची आणि मग रुद्राध्यायाला प्रत्यक्ष सुरुवात करायची. आलं लक्षात? मी स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायचं हे सांगायला विसरलो. त्यामुळे गणपती अथर्व शीर्ष वाचून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नक्की करायचा आहे, मग रुद्राध्यायाला सुरुवात करायची. ही सगळं सेवा करायला तुम्हाला दीड तास साधारण ॲव्हरेज मी सांगतोय लागेल. ठीक आहे, दीड तास लागू शकतो. तर त्या हिशोबाने सकाळी लवकर उठून दहा वाजेच्या आतच ही सेवा संपवायची आहे. तुम्हाला सांगतो ना, ही इतकी प्रभावी सेवा आहे. तुम्ही दररोज दररोज महादेवाच्या मंदिरात जा किंवा काही करा, पण महादेवांना सगळ्यात अत्यंत प्रिय सेवा तुम्ही कुठेही शोधू शकता. भगवान शिवांची सगळ्यात प्रिय सेवा म्हणजे पाण्याने, शुद्ध पाण्याने त्यांना रुद्राभिषेक करणं. या सेवेने तत्काळ महादेव प्रसन्न होतात. श्रद्धापूर्वक भक्तीने करा, मनापासून करा, तुम्हाला फळ मिळाल्या वाचून राहणार नाही. तुमची जी काही आकांक्षा इच्छा असेल ती महादेवांना तुम्ही मनात सांगू शकता आणि तुमची इच्छा आकांक्षा या शुभ पर्वावर, महाशिवरात्रीच्या पर्वावर महादेवांची आवडती सेवा त्यांच्या चरणी अर्पण करा. महादेव तुमच्या पाठीशी उभे राहतात की नाही राहतात ते तुम्ही स्वतः अनुभव घ्यायचा आहे. अशी ही महादेवांची रुद्राभिषेकाची सेवा प्रत्येक सेवेकऱ्याला आवर्जून करायची आहे. ही संधी अजिबात सोडायची नाही आहे. आणि ज्यांच्या घरात अजूनही सांगतो महादेवाची पिंड नसेल, कुणी काही सांगितलं असेल ते मला माहीत नाही, पण महादेवाची पिंडीशिवाय घर देवघर हे स्मशानवत असतं, हे लक्षात ठेवा. तुम्ही लाख कोणतीही पूजा करा, कितीही सेवा करा, जिथे महादेवांची उपस्थिती नसते तिथे कुठलीही सेवा ही परमेश्वरापर्यंत पोहोचत नाही, हे शास्त्र आहे, लक्षात घ्या. त्यामुळे आधी आपल्या घरामध्ये ज्यांच्याकडे पिंडच नसेल त्यांनी आधी आपल्या घरामध्ये या शुभ दिवशी काय करायचं, महादेवांची पिंड, पितळी पिंड मी सांगितली, अंगठ्या एवढी किंवा अंगठ्यापेक्षा मोठी नको, साधी, नंदी नसावा, नाग नसावा, काही नाही, साधी पितळाची पिंड ही कुठल्याही मठामध्ये वगैरे तुम्हाला देव देव देवस्थानावर मिळून जाईल सहज. ती पिंड आजच आपल्या घरी आणा, तिला स्वच्छ धुवून पुसून देवघरात स्थापन करा आणि तिचा पहिला अभिषेक तुमचा महाशिवरात्रीच्या दिवशी होणार आहे. ही खूप भाग्याची गोष्ट आहे खरं तर. त्यामुळे कोणीही ही संधी सोडू नका आणि महादेवाची पिंड आपल्या घरामध्ये नसेल तर नक्की स्थापन करा आणि महादेवांच्या चरणी त्यांची आवडती सेवा ही प्रत्येकाने अर्पण करा. हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचं होतं. करून बघा ही सेवा, याचा काय तुम्हाला अनुभव येतो मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी अतिशय डिटेलमध्ये आणि सोप्या भाषेत सेवा सांगितलेली आहे. सगळी सेवा मी तुम्हाला उपलब्ध देखील करून दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी सेवा देणार आहे. तर व्हिडिओ ज्याने पूर्ण ऐकलेला आहे त्याला समजणार आहे. तरी देखील काही अडचण असेल, काही अजूनच समजलं नसेल तर मात्र मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. पण आधी व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर कुठली शंका उरणार नाही असं माझं मत आहे. पण तरी काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. चॅनलवर आपण जर प्रथम असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.